सोलापूर ग्रामीण पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेची आणखीन एक उल्लेखनीय कामगिरी. आंतरजिल्हा घरफोडी आणि वाहन चोरी करणाऱ्या टोळीला जेरबंद करण्यात पोलिसांना यश आलं आहे. राज्यामध्ये विनापरवाना अवैध अग्निशस्त्र वापरून होत असलेल्या गुन्ह्याच्या पार्श्वभूमीवर विनापरवाना शस्त्र बाळगणारे इसमावर कारवाई करण्याबाबत स्थानिक गुन्हे शाखा यांना सूचित केले होते. त्यावरून पोलीस निरीक्षक संजय जगताप यांनी स्थानिक गुन्हे शाखेकडील पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांना गुन्हे उघडकीस आणण्याकामी मार्गदर्शन आणि सूचना दिल्या होत्या. 9 ऑगस्ट 2025 रोजी गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की तीन इसम त्यांच्या कब्जात देशी बनावटीचे पिस्टल बाळगून ते एका निळ्या रंगाची स्कॉर्पिओ चारचाकी वाहनातून कुंभारी येथून निघून वळसंगकडे रवाना झाले आहेत. माहितीच्या आधारे वळसंग परिसरात पोलिसांनी सापळा रचला. एका निळ्या स्कॉर्पिओ गाडीतून जात असलेल्या तिघांना ताब्यात घेतले असता त्यांच्याजवळून देशी बनावटीचे पिस्तूल, एक जिवंत काडतूस, स्कॉर्पिओ वाहन तसेच दोन मोबाईल असे सुमारे 5,72,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. चौकशीत आरोपींनी होटगी येथील सराफ दुकान फोडल्याची कबुली दिली असून त्यासाठी वापरलेली गाडी सातारातून चोरी केल्याचाही उघड झाला आहे. याशिवाय उरुळी कांचन येथून पांढऱ्या रंगाची इको कार चोरी केल्याचा खुलासाही झाला आहे. तपासात आरोपीकडून एकूण 6,21,000 रुपयांचा मुद्देमाल हस्त करण्यात आला असून या कारवाईत स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संजय जगताप आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल वायकर यांच्या पथकाने मोलाची भूमिका बजावली आहे.